प्रकारचा मोठा साईज माल पाहू शकता मित्रांनो. हा गेलेला आहे 650 रुपये क्विंटल, 650 रुपये क्विंटल. नाही सर, विचार 905 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. लालिमा का हो? अच्छा, 905 रुपये क्विंटल लालिमा व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पडेल बाबा, थांबा. त्याला काहीतरी आधार इकडे देऊ का लावून? कोणता शिवता आधी हे शिवायचं आहे का? 1105 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 1105 रुपये क्विंटल. थोडं बघा मामा, नाही सांगतायत ते बरोबर आहे. किती माल आणला होता आज? माल किती आणला?
51.
जा पैशाची काम होतं म्हणून लवकर आले ना.
मग ते काय नाही आहे ना.
नाईलाज आहे. काय 650 गेला ना आज? आणि व्हेरायटी मिठास सिपिटो. धन्यवाद दादा. 650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मक्का. माऊली आपलं गाव कोणतं?
दापूर सिन्नर.
धन्यवाद. मोरलेडा अशोका 1200 रुपये क्विंटल अशा प्रकार. हां, सेमिनस कंपनीचा मोरलेडा 1200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेमिनस कंपनीचा मोरलेडा व्हेरायटी. अशा प्रकारचा वैष्णवी व्हेरायटीचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. हा गेलेला 1700 रुपये क्विंटल. किती तोडा आहे दादा? एक अंदाज तोडा किती आहे? पहिला तोडा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका सटाणा. 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकतो.
ते तिकडे गेला आहे.
नाही घेऊ ना. हा 2100 गेला ना दादा. व्हेरायटी कोणती
ते काय विचारावं लागेल.
नाही माहीत का?
हे तिकडे असेल शेतकरी विचार.
2100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकतो मित्रांनो. 2100. काय हरकत नाही.
कोणती व्हरायटी आपली?
व्हेरायटी कोणती माऊली?
मॉडर्न.
नाही माहीत. 2100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा. 2705 रुपये क्विंटल. व्हेरायटी कोणती?
शरण.
शरणगती.
हा.
2705 रुपये क्विंटल शरणगती व्हेरायटी. माऊली किती माल आणला? 4 पोते का? 4 पोते का? कुठले गाव कोणतं आपलं? मळगाव. तालुका? तालुका. धन्यवाद. 2705 रुपये क्विंटल शरणगती व्हेरायटी. 1200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा. थोडा बारीक माल आहे का हो? म्हणून त्यामुळे कमी गेला. 1200 रुपये क्विंटल कुरमुरा माल. ठीक आहे, धन्यवाद दादा. 1200 रुपये क्विंटल. 1750 रुपये क्विंटल अशा प्रकारचा चंद्रकोर वाल पाहू शकता मित्रांनो. तर चंद्रकोर आहे ना?
हा, चंद्रकोर चंद्रकोर.
एकदम भारी.
ओके, धन्यवाद दादा. 1750 रुपये क्विंटल. 17 चंद्रकोर वाल, वाल कुरमुरा वाल 1150 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वाल पापडी 1150 रुपये क्विंटल. 1300 ना? अच्छा, याच्यात पण मिक्स केला आहे बघा, डागेला आहे,
नाही, ते वरतीच दाबलेलं असतं.
वरतीच दाबेल आहे नाही का? 1300 रुपये क्विंटल असे, 1300. अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. पापडी पाहू शकता मित्रांनो, एक 1700 रुपये क्विंटल वाल पापडी, 1700 रुपये क्विंटल वाल पापडी.
सबस्क्रायबर.
2250 रुपये. माऊली किती आणला होता आज माल?
दोन जाळ्या, ए दोन पोते.
दोन पोते. हा भाऊ, बरं बरं, धन्यवाद दादा. याच्यावरती पण भाव झाला का?
काय आयडिया नाही.
2250 रुपये क्विंटल. तरी भावात जरा सुधारणा आहे का? तुमचं गाव कोणतं दादा?
कातरगाव.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. 2250, 3500 रुपये क्विंटल. घ्या माऊली लेबल. तलवार मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. तलवार मिरची मित्रांनो. माऊली किती खुडा आहे हो? किती खुडा आहे?
हा दुसरा कोड आहे ना.
हे अशी फ्रेश का नाही एवढा?
पाणी कमी पडलं ना.
म्हणून चमक कमी आहे बघ.
पाणी कमी.
चला बरी गेली. 3500 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू थोडा कलर पाहू शकता. 1200 ते 1300 रुपये शेकडा शेपू, 1 किलोपर्यंत जुडे. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, 1 किलोपर्यंत जोडी आहे. जोडी मस्त बांधली आहे. माल बघा. 1800 गेले नाही, 1800 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे मित्रांनो शेपू. चला, अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. बारीक पानं आहेत. हे गेलेले 800 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे. 800 रुपये शेकडा, 800 रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. एक नंबर माल आहे. गेले 1400 रुपये शेकडा मेथी, 1 किलोपर्यंत जोडी आहे. माऊली नमस्कार, काय म्हणता? 1400 रुपये शेकडा मेथी. अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 1910 रुपये शेकडा. अशा प्रकारचा कांदापात झालेला आहे. 1910 रुपये शेकडा कांदापात.
आता 2000 रुपये.
2500 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदापात पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जुडी आहे. 2500 रुपये शेकडा.
हा, 150 200.
अरे वा. माऊली, व्हेरायटीचं नाव सांगता का हो? जळगाव कोणती आहे का गावठी? प्युअर गावठी. काय भाव मिळाला दादा आज? राऊंड फिगर शेकडा 2500 रुपये. 2500 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर मित्रांनो. जुडी जुडी पाहू शकता. किती जुड्या आणल्या दादा आज? 1500 जुड्या. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आणि कमीत कमी? 1500पासून ना. धन्यवाद. 2500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी कोथिंबीर 1 किलो प्लस जुडी आहे. जुडी मस्त बांधली आहे एकदम बरं. नाही हो, मला नाही. अशा प्रकारची जळगाव बदामी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जुडी आहे. 2600 रुपये शेकडा. जळगाव बदामी कोथिंबीर 2600 रुपये शेकडा. 2600 रुपये शेकडा. नाही, काही लेबल काही गरज नाही लेबलची. गावठी कोथिंबीर अशा प्रकारची एक नंबर आणली हा. जुडी मस्त बांधली दादा. काय भाव दिला आज?
2780.
किती जुड्या आणल्या आज?
350.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? धन्यवाद. 2780 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी कोथिंबीर मित्रांनो, एक नंबर. चला, बरी आहे.